नमस्कार मंडळी, दरवेळेस आपण वाचन गप्पांच्या निमित्तानं भेटत राहतो. आज पण तसंच वाचन गप्पाच्या निमित्तानं भेटतोय, पण आज आपण कॅफेमध्ये नाही आहोत, तर आज आपण बागेमध्ये आहोत. आज माझ्या हातामध्ये कॉपी नाही आहे, तर आज माझ्या हातामध्ये तुम्हाला सांगण्यासाठी एक उदाहरण आहे. ते एका पुस्तकाच्या माध्यमातून मी वाचले आणि ते पुस्तकातलं उदाहरण तुम्हा सगळ्यांना सांगणं हे मला खूप आनंदाचं वाटतंय, म्हणून आज मी तुम्हाला ते उदाहरण सांगतोय. सध्या मी कोल्हापुरात आहे. कोल्हापुरातले एक ज्येष्ठ लेखक म्हणजे Dr.Jaysingrao pawar यांनी खूप चांगली पुस्तकं लिहिली आहेत. त्यातलं एक महत्वाचं पुस्तक जर कोणतं असेल तर ते म्हणजे राजर्षी shahu maharaj, karmaveer bhaurao Patil आणि prabodhankar Thackeray हे पुस्तक आहे. म्हणजे काय झालं होतं की एका पुस्तकासाठी त्यांनी एक प्रस्तावना लिहिली होती आणि त्या प्रस्तावनेची जी काही पुढची पानं आहेत ती त्यांनी लिहिली आणि मग त्याचं एक सुंदर असं पुस्तक झालं. हे पुस्तक आपल्याला खूप वेगवेगळी उदाहरणं देतं, वेगवेगळे आदर्श नीतिमूल्य शिकवतं आणि माणसानं कसं असलं पाहिजे याचा एक संस्कार घडवण्याचं काम हे पुस्तक करतं. म्हणून नेहमी मला हे पुस्तक आवडतं. त्यातलं एक उदाहरण आहे. ते उदाहरण म्हणजे कुणाकडनं काय घ्यावं आपण, म्हणजे कधी कधी माणसं असं करतात की त्यांना काहीतरी समोर येतं, कोणीतरी समोर येतं आणि मग कुणीतरी अवतरल्यानंतर त्याला काय मागायचं नेमकं हे माणसांना कळत नाही. तर विचार करा, राजर्षी shahu maharaj एखाद्या माणसासमोर उभे आहेत, एखाद्या माणसाच्या सहवासात आहेत आणि त्या माणसाला संधी आहे की राजर्षी shahu maharaj यांच्याकडनं काहीतरी मागितलं पाहिजे. काय मागेल व्यक्ती? तर ते या उदाहरणामध्ये काय होतं की रयत शिक्षण संस्थेचं पहिलं बोर्डिंग उभं राहते. साताऱ्यामध्ये पहिलं बोर्डिंग आहे. त्या पहिल्या बोर्डिंगच्या उद्घाटनाला महात्मा गांधी आलेत. बोर्डिंगचं नाव आहे राजर्षी shahu maharaj. बोर्डिंगला दिलेलं शाहू महाराजांचं नाव आहे. महात्मा गांधी उद्घाटनाला आहेत. महात्मा गांधी उद्घाटन करतात आणि उद्घाटन केल्यानंतर भाऊराव पाटलांना विचारतात की काय हो, राजर्षी शाहू महाराजांचं नाव बोर्डिंगला दिलंय, त्यांनी तुम्हाला किती पैसे दिलेत? भाऊराव पाटील महात्मा गांधींकडे बघतात आणि एक उत्तर देतात. ते उत्तर अतिशय महत्वाचं आहे. ते म्हणतात की मी त्यांच्याकडून पैसे नाहीत घेतले, त्यांच्याकडून त्यांचं मोठं हृदय घेऊन आलोय. माणसानं कुणाकडनं काय घ्यावं? राजर्षी शाहू महाराजांकडून भाऊराव पाटलांनी मोठं हृदय घेतलं होतं आणि म्हणून त्या हृदयानं जी शाळा उभी राहिली ती पुढे संस्था झाली, रयत शिक्षण संस्था रयतेची झाली आणि त्याच्यामध्ये रयतेची कित्येक लेकरं शिकण्याचं काम त्या ठिकाणी झालं. अर्थात काय, तर एखादी संस्था उभी राहण्यासाठी, एखादं काही सुरू होण्यासाठी त्याला मोठी हृदय असावी लागतात आणि ही मोठ्या हृदयाची मोठी उदाहरणं आपल्याला पुस्तकच देऊ शकतात, म्हणून आपण वाचलं पाहिजे. shahu maharaj वाचलेत तर तुम्हाला राजर्षी आणि त्याच्यातली विश्वात्मकता, हृदयाची विश्वात्मकता आपल्याला समजेल. म्हणजे राजर्षी हा शब्द, राजर्षी ही पदवी, राजर्षी shahu maharaj यांचा असणारा आपल्याला आदर आणि त्या आदराच्या मध्ये असणारं जे काही विश्वात्मक हृदयाचं वलय आहे ते आपल्याला समजल्याशिवाय राहणार नाही. ही विश्वात्मकता येण्यासाठी Dr. Jaysingrao Pawar यांचं राजर्षी shahu maharaj, karmaveer bhaurao Patil आणि prabodhankar Thackeray हे पुस्तक वाचायला विसरू नका. आणि हा, असंच ऐकण्यासाठी, वेगवेगळे व्हिडिओ समजून घेण्यासाठी, वेगवेगळी पुस्तकं माहिती होण्यासाठी आपल्या पुस्तक नाक्याला फॉलो करा. वाचताय ना? वाचायलाच पाहिजे.